शिवसेना पुणे जिल्हा समन्वयक आणि मांडवी किनारा सहकारी पतसंस्था ओतूरचे संस्थापक अध्यक्ष तसेच मोनिका महिला नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक माननीय श्री संभाजी शेठ विठ्ठलराव तांबे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच ओतूर ग्रामपंचायत सदस्य युवा नेते माननीय श्री आशिष शेठ शहा नानजीभाई यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मोनिका महिला नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित ओतूर, सर्व संचालक, सल्लागार, ठेवीदार, सभासद ओतूर.
आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. वारूळवाडी येथे काल मंगळवारी संध्याकाळी पाच साडेपाच वाजण्याच्या सुमारास ठाकरवाडी जवळील सुनीता मंगेश बनकर या शेतात काम करत असताना त्यांच्यावर बिबट्यानं हल्ला केला होता. प्रसंगावधान राखल्यामुळे त्यांनी या हल्ल्यातून स्वतःची सुटका करून घेतली होती. या परिसरात गेले अनेक महिने बिबट्याचा वावर असून पिंजरा लावण्याची मागणी तेथील शेतकऱ्यांची होती. अखेर काल बिबट्यानं हल्ला केल्यानंतर वनविभागाने उपवनसंरक्षक श्री अमोल सातपुते, वनपरिक्षेत्र अधिकारी चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली वारुळवाडी वनविभाग प्रमुख अनिता होले, वनरक्षक ज्ञानेश्वर पवार, वनकर्मचारी खंडू भुजबळ, शिंदे मामा, वारुळवाडी गावचे पोलीस पाटील आपदा मित्र सुशांत भुजबळ यांच्या पथकानं तेथे पिंजरा लावला आहे. माजी ग्रामपंचायत सदस्य राजेश गणपत मेहर, महेश बनकर, शुभम बनकर, सुनीता बनकर यांनी या कृतीचं स्वागत केलंय. बिबट्या या पिंजऱ्यात अडकावा अशी मागणी स्थानिक शेतकरी करीत आहेत.
नमस्कार, मी सुनीता महेश वनकर, इकडे ठाकरवाडीला राहते, गणपीर बाबा माळ्याच्या इकडे, म्हाळुंगे खिंडी तिकडे. तर काल माझ्यावरती बिबट्याने हल्ला केला आहे. तीन वेळा त्यांनी जंप मारली माझ्या अंगावरती. स्कार्फ होता त्यामुळे मी वाचले. हा स्कार्फ आहे, हा स्कार्फ त्यांनी कानाचा माझा ओढलेला आहे. माझ्या हातात खोरं होतं, ते खोऱ्याने मी प्रतिकार करून तीन वेळा त्याला हे केलेलं आहे. ओरडा स्टार्टिंगला ओरडले हाडाड म्हणून, नंतर काही माझा आवाज निघाला नाही. माझा बी पी हाय झाला होता, मला श्वास घ्यायला त्रास होता. मुलगा आला, मला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. पण पाच पाच साडेपाचच्या दरम्यान झालेले हो, संध्याकाळी.
किती वाजता घटना घडली साधारण? संध्याकाळी.
मी दिवसभर शेतात काम करत होते.
कुठं पाणी भरत होते?
ऊसाच्या कडेला म्हणजे गायांसाठी गवत वगैरे केलेलं आहे, त्याला मी पाणी भरत होते. पण दिवसभर मला काही असं जाणवलं नाही की तिथं बिबट्या वगैरे आहे. यापूर्वी पण तीन वेळा त्यांनी अटॅक केला होता, पण माणसं पळत आल्या, त्याच्यामुळं मला काही म्हणजे असं पूर्ण अंगावरती वगैरे जंप मारलेला नव्हता त्यांनी. आणि काल एक बारा राहिलं होतं म्हणून ते मी द्यायला गेले होते, तर त्यांनी पूर्ण पहिली डोक्यावरती उडी मारली. डोक्याला स्कार्फ असल्यामुळे मी वाचली गेले.
त्यानंतर त्यांनी परत दुसरी उडी मारली, त्यावेळेला मी खाली वाकली आणि खोरावरती त्याला हे केलेलं. तिसऱ्या वेळेला त्याला खोरं लागलं, त्यामुळे तो पळून गेला. आणि आजूबाजूला शेतात कोणीच माणसं नव्हती आणि माझ्या इथे कोण म्हणजे नाहीच आहे, मी एकटीच राहते इथं. मुलगा पण कामाला जातो, मुलीचं पण लग्न झाले. आणि यापूर्वी आम्ही तीन चार वेळा वन खात्याला कळवलं होतं की इथे बिबटे आहेत, आम्हाला त्यांच्यापासून संरक्षण पाहिजे. पण वन खाते टाळाटाळ करतात की बाबा हे बिबटे सगळीकडेच झालेले आहेत आणि क त्याच्यावरती तुम्हीच हे करा. एक दोन वेळा मला प्रशिक्षण दिलं आहे, त्या प्रशिक्षणाचाच उपयोग करून मी काल वाचले गेली आहे. पण माझी एकच विनंती आहे की बाबा जर असंच हल्ले होत राहिले आणि जर माझा जीव गेल्यानंतर जर तुम्ही पिंजरे लावत असाल तर त्यात काही उपयोग नाही ना. जर तुम्ही माणसाचा जीव गेल्यानंतर मग तुम्ही धावपळ करत असाल तर मग काही याचा उपयोगच नाही वनाधिकाऱ्यांचा ना.
त्या बिबट्याबरोबर लहान पिल्लं आहेत.
हो, लहान पिल्लं आहे. त्या दिवशी अगदी माझ्या घासाच्या शेतात एक पिल्लू खेळत होतं आणि क आम्ही फटांगडे पण वाजवले, तर तो बिबट्या आमच्या समोरच येऊन ते पिल्लू घेऊन गेला. असं म्हणजे फटांगड्याचा आम्ही वारंवार आवाज करतो पण ते घाबरत नाही, फटांगड्याच्या आवाजालाही घाबरत नाही. आणि त्याच्यानंतर ते ह्या आधी दोन तीन दिवस मी जेव्हा लसूण खुरपत होते तेव्हा ते डायरेक्ट येऊन माझ्या पुढे बसला होता, पण ही शेजारी माणसं होती त्यांनी तो हुसकून लावला आणि काल डायरेक्ट अटॅकच केला आहे. आम्हाला लाईटीची पण सोय पाहिजे, इथं एक दोन फोकस पण लावून दिले पाहिजेत लाईटीचे. सरपंचांनी तेवढं सहकार्य केलं तर खूप बरं होईल.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.